नाही ग. खा.
नमस्कार मित्रांनो.
खा.
तर आज आईला वडिलांना बोलून घेतलंय मी. इथं प्रियंका पण आहे. तुला मला एवढं विचारायचं ह्यांच्या समोर बरं का, ह्या यूट्यूब फॅमिलीच्या समोर.
हम्म. हां.
हा बाबा, मला जन्माला घालून चूक झाली का मी जन्म घेऊन चूक झाली काय, मला सांग बरं.
पण नक्की झालं काय, त्याचे कारण तर माहिती पाहिजे की. नक्की झालं काय तुला?
तू पांडूचं हिडो बघत नाही का?
नाही, मी कुणाचंच हिरो बघत नाही. पांडूचं बघत नाही, तुझंही बघत नाही. माझ्या मालिका चालू असते, मी कुणाचं हिरो बघत नाही.
तू कशाला बघशील गरीबाचं हिडो?
गरीब कशाने गरीब आहे?
नाही नाही,
म्हणजे तू गरीब झाले, आम्ही काय श्रीमंत झालं काय बाप?
गरीबाचं हिडो तू कशाला बघशील?
नाही लागत. आई बाप श्रीमंत झाले का?
आता ते बांगल्या
लेक लेक गरीब म्हणल्यावर आई बाप काय श्रीमंत असतात काय?
आता एक श्रीमंत आहे की बांगल्यात तिकडं, त्याचं व्हिडिओ बघते.
कुठं त्याचा बी नाही बघत हिरो.
समजा खबर असतात का तुम्हाला, पण उगा येड खाऊन पेड्याची सोंग यायची.
आ अरे पण मी कुणाचंच हिरो बघत नाही.
अरे तुमच्याच पोटी जन्म घेतलाय आम्ही पण.
मग मी कुठं म्हणते नाही घेतला?
तोंडाला काय झालंय?
आ?
नाही, मी कुठं नाही म्हणते.
तू दातीच का मी रागात आहे गप्पा मध्ये मध्ये हात घालून तोंडात तोंडात बोट घातली नाही नरड पड.
अय तुला हानी बिनी ग बस. नरड्यात गेलं बोट तुझं. नको हानू ग बस, भांडणं कर नका.
हे तर चालू आहे सिरियस विषय, मध्ये तोंडात बोट घातलं माझ्या.
तिच्या म्हणे फालतू काय बोलतोय नवरा, बोलू नाही म्हणून तोंडात बोट घातलं.
फालतू काय, मी टेन्शन मध्ये दिसत नाही का इथं?
मग काय तर सकाळ टेन्शनमध्येच आहे पोरगं. त्याला समजा मी आली या, पण माझ्यावर तावतो या, काय करावं आता सांगा. आता आई बापाला सगळे लेकर सारखे असते ते कोणत्या लेकरासारखं बोला मी सांगा.
मग तू जागरण गोंधळ करताना, कार्यक्रम करताना असं वाटत नाही का वेगवेगळं करायचा होता का एकत्र?
वेगळं नव्हतं, सगळं एकातच. तुम्ही बाबा व्हायला राहिला काय, आई बाप वायले नाही, ती एकच आहे. मग सगळ्याला चौकून एकच वायला वायला करायची कोणाची ताकद नाही. तुझी ताकद नाही, त्याची ताकद नाही, आमची ताकद नाही. आपण सगळ्याला एकच जागरण गोंधळ केलाय. वज उतारलं सगळ्याचे एकच उतारलंय की वायलं उतारलंय, फक्त नंगर एक झालाय. वज आपण सगळ्यांनी हात लावून उतारलंय, त्यातच गोंधळ झाला आणि त्यातच घाणा झाला. तसं वायलं म्हणायचं नाही, तुझा वायला आणि माझा वायला आणि ह्याचा वायला असं म्हणायचं नाही. नंगरपाशी काय नसतं, फक्त ते वज उतारतात का नाही गोंधळी, ते सगळे एक झालं. आपण सगळे हात लावला का नाही?
तू इथं आल्यावर असं मला बोलून माझी समजूत काढते, तिकडे गेलं की त्याची समजूत काढून तिकडं बोलते, असं करू नको.
नाही, दोघाला बी समजवायला पाहिजे, त्याला बी समजवायला पाहिजे, तुला बी समजवायला. मग काय बाबाचं भांडणं लावू का मी?
ती कसा म्हणतोय माझा मानन कोणाचा मानाचं काय ह्यात आता मला माहित होतं वय.
लावायचे का? अरे अरे ती हुडे आहे, त्याला कळत नाही, तू मोठा आहे, तू समजून घे. त्याला बी समजून सांगते मी. अरे पांडुरंगा म्हणेन असं नसतं, कसं असतं, थोरल्याचंच मान असतं नंगर तोडायचा, ना तर जागरण गोंधळ रुजू होत नाही.
ते माझ्या जीवाला लागले या ती माहिती आहे का काय?
काय लागलं तुझ्या जीवाला? काय म्हणलं तुला ते?
ती ती म्हणतोय की समजे म्हणत होती की पांडूनी खर्च समजा केलाय समजा, तर त्यांनी लंगर तोडा मान त्याचा, मला ते कोणी विचारलं पण नाही लंगर तोडायचा का.
नाही.
मला काय त्या लंगरचं आणि काय.
नाही नाही, तो म्हणले नाही काय काल?
का हो म्हणजे मी
तो म्हणजे खांद्यावर त्या तुझ्या नगर दिलता म्हणजे तो तोडाय पाहिजे होता ना.
मग मी नाव तर काढलंय, कशाला तुम्ही भांडणं लावताय? विषय सुद्धा झाला नाही आमचा. पांडूचं माझं बोलणंच नाही झालं.
आपा हसतात इकडं.
पांडूचं माझा विषय झाला नाही. प्रियंकाला माहिती आमची कहाणी कथा माहिती ना तुला?
आणि मी झोपून ऐकत होतो काल.
नाही, प्रियंकाला माहिती कहाणी कथा. मी पांडूला आले पण शब्दच बोलली नाही, काहीच
माहिती म्हणलं.
प्रियंकाला माहिती ते काय कुठली वकिलीन गेली काय?
म्हणले नाही. नाही, हां, कुणालाच मी कुणालाच बोलली नाही.
आत्याने सांगितलं काल इथं आल्या.
माझं बी मन होतं तोच तोडायचा नगर, का तर थोरल्याने तोडलेला मान असतो आणि थोरल्याचाच मान असतो नगर तोडायचा.
आणि भांड्या म्हणतोय तिकडं.
नाही पांडू म्हणा ना का, पण वज उतरली सगळ्याचा गोंधळ झाला. पांडू काय काय म्हणा ना, गोंधळ सगळ्याचा झाला.
हा, मग त्याला समजव नीट.
त्याला सांगते मी, त्याला अजून बोलली नाही मी, पण सांगते त्याला की आपलं वज उतरलं ना गोंधळ्याने, ते आपल्या सगळ्याचंच झालं. नगरपशी काय नगर कुणी तोडतो, पण थोरल्याचा मान असतो नगर तोडायचा.
आता त्या मुरळी पैशी समजा घरदार नाचलं,
मग कोण काय म्हणलं का? तू बी नाचला की त्या मुरळीला दमून टाकलं की वाकडन तिकडं नांगण तोंडन डोळण फिळण करून हात करून किती नाचला, जणू काय दारू प्याला असा नाचत होता.
मग समधी नाचलेलं बघवलं, मला मला नेटा नेलं ना वडण.
मग ते मुरळीन खून कोणच गेलं नाही नाचाय, मुरळीने सगळ्याला नेलं नाचाय, सगळी नाचली.
आता मला वडायसाठी दाजीने पैसे दिलं, पांडूनी दिलं, समध्याने दिलं, मी येत होतो का?
मग मग काय झालं, काय नाचलं वाया गेलं का चांगलं झालं?
आपण आपलं घरातलं कोण म्हणलंय?
आपलं कार्य म्हणल्यावर नाचलंच पाहिजे.
त्यांनी लगेच तिथं टाकलं की भावाने बघा लय येड्यावानी केलं मुरळी संघ. लका मला कुठतरी ठेवा कुठतरी कोपऱ्यात.
टाकू दे की मग. नाही कशाला म्हणतोय ती, कवा म्हणलं चल बरं त्याच्यापाशी,
ती बघ टायटलला त्या नाव
तर काय टायटल दिला असं त्यांनी ना, आपण ती म्हणला कुठं.
देऊ द्या की मग तोंडून कुठं काय म्हणलात का?
हां, तसं एकामेकाचा राग धरू नका आणि एकामेकावर भांडणं टाकू नका आणि एकामेकाचं हिडो काय इडो वाकडं टाकू नका.
काय झालं देऊ ते डोळं नीट करा बरं.
ते काय म्हणला काल आम्हाला?
काय
डोळं नीट करा पहिलं.
मला येऊ वाटलं या नाही तर नका येऊ म्हणला, माझा मी बघतो म्हणला.
कुठं?
इकडं गावाकडं होतो.
होय
या नाही तर नका येऊ म्हणला, माझा मी बघतो.
बर, तू का तू रुसले होते का?
ते काय तसं म्हणला होता म्हणून रुसले होते. म्हणलं आता 2 दिवस होती ह्याला पोपळजला आणि 2 दिवस कुंडीच्याला गेलते आणि गेलती म्हणलं मग आता मामी
हा. हं.
मग ते तोडून टाकल्यावर झालं ना, आई बापाचीच गरज नाही म्हणल्यावर.
म्हणली, नाही मामी म्हणली आज बाजारचं खायला हे आणते खावा आणि उद्या सकाळ मासा आणते, मासा काटं खावा आणि जावा तुमचं तुम्ही.
काय म्हणला मग ते?
मग पांडू म्हणलं अगं आई इथं पूजाला करायचं नाही, तिचं दुखतं या, ये इथं. म्हणला त्याला रविवार येते म्हणलं होतं. रविवार फोन केला, म्हणलं सोमवार येते, सोमवार फोन केला मंगळवार येते. मग ती पिसाळलं माझ्यावर, म्हणलं तू आज आज उद्या उद्या आज आज उद्या उद्याच करते, म्हणला तू नक्की यायची खावा नंतर राह म्हणला तिथंच, मग बघतो आम्ही माझा मी. तेवढं त्यांनी 2 शब्द बोलायचं नव्हतं म्हणून त्याच्यामुळे मला राग आला त्याचा, म्हणून मी त्याला बोललीच नाही आल्यापासून.
यायचं असलं ये, नाही तर नको येऊ म्हणला का?
हां, यायचं असलं तर ये ना तर राह तिथंच म्हणला. तेवढं त्याच्याकडून 2 शब्द चुकलं त्याच्याकडून बोलायचं. मग म्हणलं त्या दिवशीच लगेच पिशवी भरली ना, आम्ही संध्याकाळी इथं आलो. संध्याकाळी आलो तो 2 दिवस घरी नव्हता. ते ज्या दिवशी मास आणलं का त्या दिवशी त्याची माझी गाठ पडली.
ते असं करतो.
जाऊ दे त्याला काही एवढं हुडं या समजून घ्यायचं असतं आपण, त्याच्या जीवात आपण सगळीजण जगतोय आणि कमाई त्याला घरदार बघतोय सगळं ते, त्याचा राग धरून जमन का?
मग 2 दिवस पूजाला करायचं नव्हतं. मग घरात सगळ्या शिवली होती, मला काय जमत नाही. मग मी 2 दिवस इकडेच होती खायला.
पूजा बी उलट बोलली मला.
काय म्हणली?
मला फोन केला, म्हणजे मामा यायचं का नाही आज? मी म्हणलं नाही येणार. म्हणजे तसलं मला सांगायचं नाही, म्हणजे त्यांना फोन करून सांगायचं.
ते तू काय असलं घेऊन बसते का बिहाण्याचं किडा सगळा?
मी गेले म्हणलं एका काय आलं इथनं.
ही बघितलं का?
मी कुठं घेतलं?
तुला गोळी मारा आणलंय तिने. लय आगावपणा नवऱ्याने केला की तुला गोळी मारायची.
मला घराच्या बाहेरच का
असलं बंदुक्या आणि फिंदुक्या घेऊन बसलो का गांडीव काट फुटते का माझ्या? तू काय केलं मी तुझं पाप गुन्हा? हो बघितलं, हे तुझी सून दिसते अशी नाही.
आता तुमच्या हवाले गेली, तुम्हीच बघा.
पडदे आडची वेगळं आणि ही वेगळं या.
अहो, मी कुठं घेतलंय? तुमच्याच हातात आलं, तुम्हीच पहिल्यांदा बघितलं, तुम्हालाच माहिती ना मग.
घेतलं.
तर तोच खिशात घेतला असं नंतर ठेवला असेल मध्ये.
मग काय, मला तर माहित
असलं
नाही
पण नाही, आता घेतलं.
घेऊन झोपती फिरती येड्या, आणखीन बांधलं पिणं काय ते.
काय बाहेरची माणसं मारायला जाते काय ती?
होय आहो.
ही बघितलं का काय आहे?
नाही, बाहेरची माणसं मारायला जाते काय ती?
लढतीस ना उरली की.
खा.
होय ग?
तुमच्याच हातात ना आला, मी कुठं थोडीच घेतलं.
मग तू का बिली?
ते एका एकीत काढताय,
तिला वाळवाळ केला तिच्या इथं लागला असेल तिच्या अंगाला, त्यामुळे भिली असेल ती.
एका एकीत काढताय, टाकताय बाराला.
तुझ्या ड्रेसचा कलर असलो हळूच लपून ठेवली माग मग का माझं वाकडं पिकडे शब्द गेला लावची फिवची नाही तर.
तिला राहायचं नाही का तुझ्यापाशी? आता आई बाप बी नाही जागेवर गेली असते माहेरला निघून तर.
काय अवघड आहे बाबा. ए ये ठेव तिकडं. असलं काय प्रियंका, तू अलीकडे आले लय लांब 2 नंबर मध्ये हात घालायला लागली हा.
तिची तिची ताकद आहे का तुला बंदूक घालायला, गोळ्या घालायला?
ह्यात आहे का काय?
काय हाणीन की मला.
नाही, तू हाणशील तिला पण ती हाणायची नाही तुला, एवढी खात्री देते ती मी.
तुम्ही माझा मार खायचा एका ठोक्यात दरवाजा आदळता.
हा?
ते बघा किती भारी खेळतात दोघे.
बरं आता ते काय करायचं मग?
कशाचं?
त्याला सांग, त्या जर खर्च मागत असला त्याला म्हणा किती खर्च झाला सांग.
कशाचा खर्च मागताय? तुझ्याच मनाने म्हणतोय तू. त्यांनी खर्चाचं नावच काढलं नाही. त्यांनी किती करा, हिला 1 लाख रुपये हो ना 2 लाख हो, त्यांनी शब्दच काढला नाही खर्चाचा, काय मला म्हणलाच नाही. कशाला उगा अंगलूट घेतो या, मी भरतो मी भरतो, नाही मी भरतो मी भरतो.
आता माझा किरकोळ खर्च दिसत नाही का? ते पंतरवाळ्या, ड्रोन, परत ते कपडे हे तसलं बारकं दिसत नाही का माझं काय आणलेलं?
पण थोडं तू आणले तर काय
मग कुणी आणलं?
मला नाही माहिती कोणी आणलं. मी गेलती गावाकडे, मी गावाकडे गेलते त्याच्यामुळे मला काय माहिती नाही.
समजा ते संकेत कसब्यातनं संकेत करणं मी आणलंय तिथे समजा.
तेवढ्या साड्या ह्या आणताना मी होती संग.
हा तिकडं
गोंधळाचं सामान आणलं सागरने माहिती दिलं. आणि तिखट मीठ मी तर तिखट मीठ तर इथलंच केलं तर मी मिरच्या हे आणून सामान आणून.
तिकडले दुसरे कपडे हे ते बाकी सामान. हा
मग बाकीचं काय मला माहिती नाही. कुणी का खर्च करा ना, आपण कसं एखादच होतो ना आपण, ती करू ना तर तू करू, सगळे एकाच झाले ना. तुझं आणि माझं म्हणायचं नाही का मी खर्च केला आणि तू खर्च केला असं म्हणायचं नाही.
मी नाही काय करत.
आम्ही म्हणलं का त्यांनी खर्च केला आणि तो नाही केला.
पेट्रोल पैसे 100 रुपये पेट्रोल
तो इथं व्हिडिओ चालू आहे, मध्येच काय बोलणार, ग बसा.
तिथे मग चालू आहे बोला.
नाही तर पैसे माझ्याकडे.
का हो?
दे म्हणून.
व्हिडिओत म्हणता नाही तर देता परत हे करताय. म्हणजे माणसांचे ना देऊन देता नाही म्हणता का तसं करता?
आज नाही तर
का हो? द्या की.
देतो या पुसलं.
कुठे आहेत माझ्याकडे? तुम्ही दिल्या तर माझ्याकडे येतं.
तर बघितलं का कशी शाळा येते तोंडाने तिकडं हो द्या की मग ते खालनं पायाने खोली होती. हा माझं काय डोळं गेलं होय.
<laughs>
हा तिथं पाय हाणला का
आप्पा काय पण
पेट्रोल पंपावर जाताना मला म्हणतात सोड 200, सोड 500, सारखं सोडतोय.
नाही त्याला आता?
काय पैसे घेतात सारखं.
पांडुकडून बी घेतात, तुझ्याकडून बी घेतात आणि पुन्हा मला वाढाय उठतात.
जाऊ दे आता काय.
झालं का? जाऊ का?
कुठं मर्डर कराय ते बंदूक घेऊन उचल उचल तू उठ ना.
ते बघा पिऊन ते कसे खेळतात तिकडे.
पिवड्या
कसे खेळते त्या लक्ष्मी, दोन लक्ष्मी कसे खेळते बघ, काळू बाळू कसे खेळते ते.
पिवड्या काय करते आहे? पिवड्या काय करते आहे? पिवड्या रागाला जाते का?
सकाळी येडवून केलं दना दना डोकं आदळून घेतलं.
का
हिचे की आपण कसं डोकं आदळून घेतलं.
का घेतलं आता?
लय रागाला जाते ते डोकं आता ध्यान ठेवा आता.
हो माझं डोकं असं असं बिताडायला आदळून इकडे यायचं होतं, इकडे यायचं म्हणून तू तुम्हाला काकाला म्हणून मी माघारी गेलो.
सरळ अंग फेकून देते या.
ओम्याची तिची शांती घाला, माझी पण शांती घाला.
तुला मग किती दिवस झालं तर तू मनाव घ्याय ना या.
पहिली पांड्याची घाला मग माझी घाला.
पांडू नाही येडवण करीत, तुम्हीच करता येडवणी. पांडून एकदा ते येडवण केलं तीच आपल्याला समजून घेतो, समजून सांगते. मी काल रागाला गेले तर मला त्यांनी हसिलून नादी लावलं, अगं आई असं नसतं, अगं आई तसं नसतं, का रागाला गेली? मी बोललो चुकलो माझ्याकडून, माझ्या पाया पडला ती,
आता वड्या केल्यात घरी, पण त्या पोरीचं मनाचं काम होतं.
पाया पडला माझ्या, ते चुकलं माझ्याकडून.
आपण वड्या बी केल्यात, नुसतं कोबू का खाता.
म्हणला रागवतो गेलं माझ्याकडून शब्द, मी वैतागलो होतो म्हणला करायचं. आणि सगळ्या घरात दारात भांडं कुंड पसारा असारा तसाच, पूजा झोपली रडती वाहिलीस, कामधंदा तसाच. आणि आमच्या पोटाला काय पहिल्या दिवशी गेला होता
त्याने इथं स्वयंपाक केलता की प्रियंकाने स्वयंपाक फिपाक केलता. मग बोलवलं होतं त्याला जेवण. त्याला बाजरी भाकर आवडते.
नाही.
सकाळ म्हणला बावड्या बाजरीचं पीठ आहे का रे? तेवढं म्हणला तर पीठ नव्हतं माझ्या जीवाला लागलं. गेलो दुकानात 10 किलो बाजरी घेतली, दळून आणलं. 4ला तर कॉल केला पांडे म्हणलं बाजरीचं पीठ आणलं निम घेऊन जा तिकडं.
अरे केलं ती म्हणलं एक पहिल्या दिवशी केलं आणि दुसऱ्या दिवशी त्याला म्हणलं कशाला पूजाला शिवून दिलं घरात, म्हणलं शिवता शिवता घरात चांगली नसते इटा चांगला.
आणि प्रियंकाने स्वयंपाक केलता पहिल्या दिवशी. भाऊजी जेवायला आलं नाही जेवाय.
म्हणलं अगं म्हणलं प्रियंका होती करायला, म्हणलं प्रियंकाचं त्यांची त्यांना सोयना इकडं कवा करायचं, इकडलं व्हायला तिथलं व्हायला त्यांची लेकरं बाळ.
स्वयंपाक इथं केलता आणि तिथं पण लावलं होतं.
एक दिवस दिलं करून दुसऱ्या दिवशी मला सारखंच लागतं हे खायला ते खायला.
तुझं काय
मग म्हणलं त्यांना सारखीच वर्दळ करू द्यायची, म्हणलं मग लावलं तिला शिवाय घरात.
असू दे, जाऊ दे आता.
घ्यायचं समजून एकामेकाला, कशाला तुझं माझं करायचं ते.
बरं चला मित्रांनो, झालं आता बघू.
किती आलं?
प्रियंका होय ग इकडे.
काय?
हॅलो.
काय?
हे
हॅलो.
पांडूला स्वयंपाक केलता तेव्हा तो बोलवलं होतं का जेवायला?
हा, बोलवलं होतं.
काय म्हणला ते?
म्हणलं 3 वाजता येतो.
हा.
आणि परत आलंच नाही.
बघा, म्हणजे बोलवलं होतं पण आलं नाही ते. मग चूक कोणाची बघा.
का रे? कृष्णाला आणाय
गेलाय का जायचंय?
जायचंय, अजून गेलो नाही का?
हा हा, नका, आम्ही चाललो या.
बर बर, चालतं. हा हा.
गेला कृष्णाला नाही पांडू.
लवकर शाळा सुटली का?
ए बा.